राज्य सरकारकडून वक्फ बोर्डाला दहा कोटींचा निधी. विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्र सरकारने वक्फ बोर्डासाठी दहा कोटींचा निधी वर्ग केला आहे. या संदर्भात अल्पसंख्याक विभागाने शासन निर्णय जारी केला आहे. निवडणूक प्रचारादरम्यान भाजपने वक्फ जमिनीच्या व्यवस्थापनाबाबत चिंता व्यक्त केली होती. पण विधानसभा निवडणूक निकालानंतर महाराष्ट्र सरकारने वक्फ बोर्डाचे कामकाज आणि पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी निधी मंजूर केला आहे. महाराष्ट्र सरकारने चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात अल्पसंख्याकांच्या कल्याणासाठी वक्फ बोर्डाला दहा कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतला होता. भाजपाच्या अभूतपूर्व यशाचे रहस्य काय? सागर बंगल्यावर पडद्यामागे घडलेल्या गोष्टी. निवडणुकीपूर्वी जूनमध्ये अल्पसंख्याक कल्याण विभागाने औरंगाबाद येथील वक्फ बोर्डाला दोन कोटी रुपये दिले होते आणि उर्वरित रक्कम नंतर देण्याचे जाहीर केले होते. यावर विश्व हिंदू परिषदेने विरोध केला होता. विश्व हिंदू परिषदेचे कोकण विभागाचे सचिव मोहन सालेकर यांनी या निर्णयावर निषेध केला आहे. मोहन सालेकर म्हणाले, काँग्रेस सरकारने जे केले नाही ते महायुतीचे सरकार करत आहे. हा निर्णय मागे न घेतल्यास स्थानिक स्वराज्य संस्था आणि आगामी निवडणुकीत महायुतीमधील पक्षांना हिंदूंच्या रोषाला सामोरे जावे लागेल.